भोळे नाही तर चलाख बना. जर तुमचा स्वभाव भोळा असेल, तुम्हाला हुशारीने चालाकीने वागताच येत नसेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओमुळे तुमचा भोळा स्वभाव हा तुमची कमजोरी नाही तर तुमची ताकद बनेल. आजच्या जगात भोळेपणा म्हणजे गुण नव्हे तर तो अवगुण आहे. तो अनेकदा आपली कमजोरी ठरतो. भोळ्या लोकांचं मन अगदी सोन्यासारखं असतं, पण जग त्याचा फायदा घेतं. जगण्याच्या या प्रवासात आपल्याला फसवणं, वापरणं, दुखावणं हे अनेकदा आपल्या भोळेपणामुळेच होतं. म्हणून आता वेळ आली आहे भोळेपणा सोडण्याची, शहाणे होण्याची, चालाक बनण्याची. पण लक्षात ठेवा, चालाक होणं म्हणजे कपट करणं नव्हे तर जग समजून शहाणपणाने जगण्याचं कौशल्य मिळवणं आहे. शहाणे किंवा चालाक बनणे म्हणजे दुसऱ्याला फसवून स्वार्थीपणा करणे नव्हे, आपल्या स्वतःचाच फायदा करून घेणे नव्हे, तर आपले आयुष्य सुखी आनंदी बनण्यासाठी स्वतः आपण हुशार होणे गरजेचे असते.
ते.
त्यामुळे लोक आपला फायदा घेत नाहीत. चला तर भोळेपणा कसा सोडावा तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. भोळेपणा हा चांगुलपणाचा अतिरेक असतो. जो व्यक्ती सगळ्यांवर विश्वास ठेवतो तो लवकर दुखावतो. आपले मन चांगले असले तरी जगाला ते दाखवण्याची काहीच गरज नसते. शांत राहा पण निरीक्षक बना. लोकांना तुमचा उपयोग करायला आवडतं, तेवढंच द्या जितकं तुमच्या मर्यादेत आहे. नाहीतर लोक तुमचा चांगुलपणा ओळखून कमजोरी समजतात. आपली किंमत स्वतःच ठरवायला शिका.
का.
शहाणपण म्हणजे कोणावर विश्वास ठेवायचा हे ओळखता येणं. अनुभव हा एक शिक्षकच असतो आणि तोच आपल्याला शहाणं बनवतो.
तो.
विश्वास कधीही बुद्धीने ठेवा, भावनेने नाही. भोळेपणा आणि मूर्खपणा यात एक रेषा असते, ती ओळखणं गरजेचं आहे. लोकांच्या गोड बोलण्याला फसू नका, त्यांची कृती बघा, शब्द नाही. जगण्याचं सूत्र ओळखा, सर्वांना ओळखा, पण स्वतःला कुणापुढेही पूर्णपणे उघड करू नका. स्वतःच्या भावना, विचार सगळ्यांसमोर मांडल्याने लोक आपल्याला वाचतात आणि मग वापरतात. स्वतःचं गुपित गुपितच ठेवायला शिका. भोळे असाल तरी तुमचं मन वाचणारे फार कमी असतात, म्हणून जगाशी थोडं अंतर ठेवा.
वा.
सगळ्यांना मनात जागा देण्याची काहीच गरज नसते, त्यातच खरी शांती असते.
ते.
शहाणपणा म्हणजे योग्य वेळी मौन धरणे. प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया देणं गरजेचं नसतं. काही वेळा शांत राहणं म्हणजे पराभव नव्हे तर सामर्थ्य असतं.
त.
मौन हेच मोठे शस्त्र आहे.
हे.
भोळ्या माणसाला लोक चकवतात, पण चालाक माणूस खेळ समजून घेतो. जीवन हे बुद्धिबळासारखं आहे.
आहे.
चाल ही शहाणपणाने चालली पाहिजे. हृदयात करुणा ठेवा, पण डोक्यात नेहमी विचार ठेवा. स्वतःची किंमत ओळखा. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे स्वार्थ नव्हे. लोकांच्या नजरेत नव्हे तर स्वतःच्या नजरेत मोठे व्हा. स्वतःसाठी खंबीरपणे उभे राहा. लोक तुमच्यावर हसले तरी चालतील, पण तुमचं मन हरवू नका. भोळेपणात स्वतःला हरवू नका. शहाणपणाने तुमचं अस्तित्व जपा. जगाला नव्हे तर स्वतःला सिद्ध करा. शहाणा माणूस प्रत्येक अनुभवातून शिकतो.
तो.
फसवले गेलात तरी धडा घ्या, पण कटू होऊ नका. अनुभव हे सोनं असतं, त्याचं रूपांतर शहाणपणात करा.
जीवन म्हणजे शिकण्याची शाळाच असते. लोकांना आनंद देणं चांगलं, पण स्वतःचा अपमान करून नव्हे. जेथे आदर हरवतो तिथे संबंध तोडा. स्वतःचा सन्मान सर्वोच्च ठेवा. चालाक माणूस बोलण्यापेक्षा ऐकण्यात जास्त हुशार असतो.
तो.
निरीक्षण करा आणि मगच निर्णय घ्या. शांत निरीक्षक सर्वात मोठा नेता बनतो. कधी कधी नाही म्हणणं सुद्धा गरजेचं असतं. सगळ्यांना होकार देणं म्हणजे स्वतःला विसरणं होय. मर्यादा ठेवा, याच मर्यादा तुमचं रक्षण करत असतात. भोळेपणातून तुम्ही हरलात असं नाही, पण जर तुम्ही त्यातून शिकलाच नाही तर मात्र नक्की हराल. प्रत्येक फसवणूक ही एक शिकवण असते, त्याकडे त्याच दृष्टीने बघा. चालाक माणूस लोकांना खेळवतो असे नाही, तर तो खेळ समजून घेतो. जगाच्या स्वभावाचा अभ्यास भावनेने नाही तर बुद्धीने चाला.
करा.
प्रत्येकाला खुश ठेवणं अशक्य आहे, म्हणून लोकांना नाही तर स्वतःच्या मनाला खुश ठेवा. खरं समाधान आपल्या स्वतःच्या अंतःकरणातच आहे. भोळा माणूस सर्वांना आपलं समजतो, पण चालाक माणूस आपलं कोण आहे हे ओळखतो. भावना जपा, पण समज ठेवा. जगात टिकायचं असेल तर शहाणं बनणं आवश्यक आहे. भोळेपणा ठेवायचा मनात, पण वागायचं शहाणपणाने, तेव्हाच लोक आपला आदर करतील.
तीन.
भोळेपणावर लोक हसतात, पण शहाणपणावर ते थक्क होतात. स्वतःचं परिवर्तन करा, लोक आपोआप बदलतील. उदाहरणार्थ, वाद करायचा नाही तर शांत राहायचं.
च.
शहाणपणा म्हणजे थंड डोक्याने निर्णय घेणं, रागाने नाही, विचाराने वागा. शांत मनच योग्य चाल चालत असतं. लोकांना वाचायला शिका, ते पण चेहऱ्यावरून नाही तर त्यांच्या कृतीतून. बोलणं खोटं असू शकतं, पण वागणं नाही. निरीक्षण तुमचं हत्यारच आहे असं समजा. जगात सर्वात मोठी चाल म्हणजे प्रामाणिक राहूनही शहाणं असणं. कपटी नव्हे, पण जागरूक व्हा. सत्याचं रक्षण बुद्धीनेच होत असतं.
त.
भोळेपणा गेला म्हणून माणूस वाईट होत नाही, तो फक्त वास्तववादी बनतो. हेच खरं परिपक्व होणं आहे. आयुष्य म्हणजे मैदान आणि तुम्ही चालक. जर तुम्ही तुमच्या गाडीचं स्टेअरिंग दुसऱ्याला दिलं तर रस्ता चुकणारच. नियंत्रण तुमच्या हातातच असायला हवं. तुमची जशी मर्जी होईल तसं तुम्हाला तुमचं जीवन जगता आलं पाहिजे.
व. जे.
भोळेपणा ठेवायचा मनात, पण डोक्यात ठेवायचं शहाणपण. लोकांना फसवायचं तर नाही, पण स्वतः देखील फसायचं नाही. जगात टिकण्यासाठी कपट नव्हे तर बुद्धी, संयम आणि स्वाभिमान लागतो. म्हणून लक्षात ठेवा, भोळे राहू नका, चालाक बना, पण माणुसकी जपूनच. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.